Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
दु:ख मुक्तीचा मार्ग चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्ग. संपलाप. सम्यक वाणीमध्ये मोडणारा चौथा गुण म्हणजे निरर्थक बडबड करणे किंवा यथायोग्य बोलणे हा होय. संपलाप म्हणजे निरर्थक बडबड, गप्पाटप्पा, बाष्कळ बडबड. सुरुवातीला वाटणाऱ्या निरर्थक बडबडीतूनच पुढे तिसऱ्यांची निंदानालस्ती करणे, एकमेकांचा हेवादावा करणे ही अनर्थकारक गोष्टी होतात. म्हणून भगवान बुद्धांनी भिक्खूंना उपदेश केला की, भिक्खुंनो, तुम्ही जेव्हा एकत्र येता तेव्हा एकतर धम्माच्या विषयी बोलत जा किंवा आर्यमून पाळत जा. अफवा पसरविणे, दुसऱ्यांची निंदा करणे ह्या प्रकारचे बोलणे भगवान बुद्धांना कधीच आवडत नसे. धम्मपदात म्हटले आहे की, निरर्थक असलेल्या हजारो शब्दांपेक्षा जे ऐकून मन शांत होते असे एखादे सार्थ वचन केव्हाही श्रेष्ठ आहे. असे म्हणतात की बोलणे हे सुवर्णासारखे असते, तेव्हा सुवर्णापेक्षा जास्त किमतीचे असल्याशिवाय माणसाने बोलू नये. धम्मपदात एके ठिकाणी म्हटले आहे की एखादा पुष्कळ बोलतो म्हणून तो धर्मधर होत नाही. जो थोडेच बोलतो ते आपल्या आचरणात आणतो व धर्माची अवहेलना करीत नाही त्यालाच धर्मधर म्हणावे. चार सम्माकम्मन्तो सम्यक कर्मांत. भिक्खुंनो, सम्यक कर्मांत म्हणजे काय? भिक्खुंनो, एखादा मनुष्य जीवहिंसा करण्याचे सोडून जीवहिंसेपासून दूर राहतो, तो काठीचा उपयोग करीत नाही, शस्त्राचा उपयोग करीत नाही, तो पापभीरू, दयावान आणि सर्व प्राणीमात्रांवर अनुकंपा करणारा असतो. तो मनुष्य चोरी करण्याचे सोडून चोरी करण्यापासून दूर राहतो, चोरी न करता जे मिळते त्याचेच तो ग्रहण करतो. जो दुसऱ्याचा माल, गावात असो किंवा जंगलात असो, त्याची तो चोरी करीत नाही.
ती मनुष्य कामोपभोगाचा जो मिथ्याचार आहे तो सोडून कामोपभोगाच्या मिथ्याचारापासून दूर राहतो. तो अशा स्त्रीशी कामभोग करीत नाही की जी आपल्या आईच्या घरात आहे, पित्याच्या घरात आहे, धर्माने मानलेली मुलगी आहे, जिचा कोणाशी विवाह झाला आहे, जी दासी आहे आणि जी गळ्यात माळा घालून नाच करणारी आहे. भिक्खुंनो, याला सम्यक कर्मांत असे म्हणतात. सम्यक कर्मांत याचा अर्थ ठीक कर्म, योग्य कर्म, निर्मल कर्म हे मिथ्या कर्मांताच्या विरुद्ध आहे. सम्यक कर्मांतात पंचशीलातील पहिल्या तीन शिलांचा म्हणजे हिंसा न करणे, चोरी न करणे आणि व्यभिचार न करणे यांचा समावेश होतो. चौथे शील हे सम्यक वाचामध्ये मोडते, तर दारू वगैरे मादक पदार्थ न पिणे या पाचव्या शिलाचा भंग झाला तर मनुष्य हिंसा करण्यास, चोरी करण्यास, व्यभिचार करण्यास आणि खोटे बोलण्यात मागेपुढे पाहत नाही. म्हणून पाचवे शील हे सर्वव्यापी समजून माणसाने त्याचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. भगवान बुद्ध म्हणतात, मूर्ख मनुष्य कोणता आणि संत पुरुष कोणता हे माणसाच्या आचरणावरून ओळखावे. माणसाच्या आचरणामुळेच प्रज्ञेला उजाळा येतो. ज्याच्याजवळ तीन दुर्गुण आहेत त्याला मूर्ख म्हणावे. कोणते तीन? शरीराचे दुराचरण, दुष्ट भाषा आणि दुष्ट विचार. ज्याच्याजवळ तीन सद्गुण आहेत त्याला संत म्हणावे. कोणते तीन? शरीराचे शुद्ध आचरण, उचित भाषा आणि मनातील सद्विचार. बुद्ध धम्मातील नीतिबोधाबद्दल एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते आणि ती म्हणजे बुद्ध धम्मात कोणत्याच गोष्टीबद्दल सक्ती किंवा जबरदस्ती नाही. धम्मातील शिकवणुकीप्रमाणे वागणे, न वागणे किंवा त्याविरुद्ध वागणे हे सर्वस्वी ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. चांगली कर्मे केली तर त्याचे चांगले फळ मिळेल आणि वाईट कर्मे केली तर त्याचे वाईट फळ मिळेल. भगवान बुद्धांच्या उपदेशाप्रमाणे चालायचे की न चालायचे हे ज्याचे त्याने ठरवायचे आहे. भगवान बुद्ध फक्त मार्गदर्शक आहेत. इतर धर्मसंस्थापकांनी आपापल्या धर्मानुयायांना जशा आज्ञा केल्या आहेत तशा आज्ञा भगवान बुद्धांनी आपल्या धर्मात दिल्या नाहीत. त्या अनुत्तर शिक्षकाने कोणत्याही सुज्ञ बुद्धीच्या माणसाला पटेल अशाच शब्दात चांगले काय आणि वाईट काय आहे आणि त्यांचे भलेबुरे परिणाम काय असतात ते सांगितले आहे. भगवान बुद्ध म्हणतात, भिक्खुंनो, दुष्कर्मे सोडून द्या, दुष्कर्मे सोडता येतात. जर दुष्कर्मे सोडता येणे शक्य नसते तर मी तुम्हाला तसे म्हणालो नसतो. ती सोडता येतात म्हणूनच मी तुम्हाला म्हणतो की भिक्खुंनो, दुष्कर्मे सोडून द्या, भिक्खुंनो, सत्कर्मे करा. सत्कर्मे करता येतात.
जर सत्कर्मे करता येत नसतील तर मी तुम्हाला तसे म्हणालो नसतो. ती करता येतात येतात म्हणूनच मी तुम्हाला म्हणतो की भिक्खुंनो, सत्कर्मे करा. जर सत्कर्मे केल्यामुळे नुकसान आणि दुःख होत असते तर मी तुम्हाला म्हणालो नसतो की सत्कर्मे करा. पण त्यामुळे सुखसमाधान मिळत असल्यामुळेच मी म्हणतो की भिक्खुंनो, सत्कर्मे करा. हिंसा करणे, चोरी करणे आणि व्यभिचार करणे ही तीन शारीरिक दुष्कृत्ये आहेत. हिंसा खालील पाच गोष्टी असल्या तरच बुद्ध धम्मानुसार हिंसा होते. एक, प्राणी जिवंत असला पाहिजे. दोन, तो प्राणी आहे याचे भान असले पाहिजे. तीन, त्याला मारणे हा मनात हेतू असला पाहिजे. चार, त्याला मारण्याच्या हेतूने तशी कृती केली पाहिजे. पाच, अशा कृतीमुळे त्या प्राण्याचा मृत्यू झाला पाहिजे. जर या पाचही अटी पूर्ण झाल्या तरच त्या माणसाकडून हिंसा झाली असे समजावे. अहिंसा. पंचशीलामधील पहिले शील कोणत्याही प्राण्यांची जीवहिंसा न करण्याबद्दलचे आहे. कोणत्याही प्राण्यांची म्हणजे जे जे काही श्वासोच्छ्वास करून जगत असते अशा लहान मोठ्या सर्व प्राण्यांची जीवहिंसा करू नये. प्रत्येक जण आपल्या आपापल्या जीवावर प्रेम करीत असतो, कोणालाही मरण आवडत नाही. खरे म्हणजे जिवंत राहून सुख उपभोगण्याची प्रत्येकाची धडपड असते. हिंसा न करणे किंवा इतरांना इजा न करणे म्हणजेच बौद्ध असणे. कारण बौद्धांमध्ये मैत्री आणि करुणा ओतप्रोत भरलेली असते. करुणा आणि मैत्री या भावनांवर बुद्धधम्मातील अहिंसेचा सिद्धांत आधारलेला आहे हे लक्षात आल्यावर बहुतेक सर्व देशांतील बौद्ध मांसाहारी का आहेत हे लक्षात येईल. बुद्धधम्मातील अहिंसा तत्वाबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the Buddha his Dhamma या आपल्या ग्रंथात केलेले विवेचन अभ्यासनीय आहे. ते म्हणतात की सैनिकांनी अहिंसेच्या नावाखाली किंवा अहिंसेच्या पांघरुणाचा आश्रय घेऊन आपल्या कर्तव्याचा त्याग करावा असा तथागतांचा कधीच हेतू नव्हता. म्हणूनच राजसेवेतील लोकांना भिक्खुसंघात प्रवेश देण्याबद्दलचा त्यांनी एक नियम केला होता. पिंडपाताच्या वेळी भिक्खूंच्या भिक्षापात्रात भिक्षा म्हणून कोणी मांस दिले तर ते खाण्याला भगवान बुद्धांचा विरोध नव्हता. भिक्षा म्हणून दिलेले मांस भिक्खूंनो खाऊ नये या देवदत्ताच्या आग्रहाला भगवान बुद्धांचा विरोध होता. जीवहत्येची इच्छा व जीवहत्येची आवश्यकता ह्यांमध्ये भगवान बुद्ध फरक करीत असत. ज्या ठिकाणी जीवहत्या करण्याची आवश्यकता असते त्या ठिकाणी त्यांनी जीवहत्येला प्रतिबंध केला नाही. पण ज्या ठिकाणी जीवहत्येची इच्छा ह्याशिवाय जीवहत्येला दुसरे कारण नसते त्या ठिकाणी त्यांनी जीवहत्येला प्रतिबंध केला. जीवहत्येची आवश्यकता आहे की नाही याचा निर्णय भगवान बुद्धांनी व्यक्तीवर सोपविला आहे.